हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जाव ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता जवळजवळ आहे ना साडेआठ पावणे नऊची वेळ आहे. तर इकडचा पसारा तर तुम्ही बघाच, पण आहे ना आज गॅस टाक्या आणि रेग्युलेटर जमा करायचे, कारण कसं आता जिल्हा बदलतो त्यामुळं मग गॅसचं कनेक्शन वेगळंच घ्यावं लागेल. तर हो गेलेत म्हणजे रिक्षाने टाक्या न्यायच्या आहेत, तर खाली कुणाची रिक्षा आहे का काय ते बघण्यासाठी. तर आहे ना त्याआधी मी स्वयंपाक करून घेतला, बाजरीच्या भाकरी टाकल्या, गिलक्याची रसाभाजी केली आणि ना डोस्यांचं पीठ आहे तर डोसे करून घेणार आहे. आता रात्रीचंच पीठ उरलेलं आहे तेवढं, तर मग आता तेवढे डोसे वगैरे करून घेणार आहे. रुईची आंघोळ राहिली तिच्यासाठी पाणी पण तापायला ठेवलं, कारण आज रेग्युलेटर ते जमा करायचे त्यामुळं. आणि रेग्युलेटर जमा करून आहे ना इथं म्हणजे एका ताईंची एक ताई ना त्यांची मी शेगडी आणणार आहे. तर मग म्हणजे शेगडी होईल मला अजून दोन दिवसासाठी, आजच्या आणि उद्यासाठी. आणि ही टाकी ना माझी आत्ताच जोडलेली पंधरा दिवस झाले, तर ही टाकी त्यांना द्यायची आणि त्यांची रिकामी टाकी घेऊन मग ती जमा करायची. अशा दोन टाक्या रेग्युलेटर असं जमा करायचं आहे. तर हो गेले रिक्षा बघायला. आता मला सगळं काही आवरायचं आहे. असं म्हणतं माणूस की आवरत आलं आवरत आलं, पण तसं काहीच नाही. हे बघा अहो ना कपडे इस्त्री करायचे अजून त्यांनी केले नाही आहेत. इकडं काल धुतलेले वगैरे कपडे असेच आणून ठेवलेले आहेत, कारण रात्री खूप उशीर झाला होता झोपायला. इथं भाजीपाला आहे ना थोडासा आणला होता, तो निवडला मी आत्ता सकाळी उठल्यानंतर. तर चला आता व्हिडिओ स्किप न करता बघा आजचा पूर्ण. तर इथं बघा अहो आहे ना खाली म्हणजे रिक्षाचं बघून आले, म्हणजे रिक्षा भेटते का काही टाक्या नेण्यासाठी. आणि त्यानंतर इकडे आहे ना कपाटाची काच त्यांनी पॅक करायला घेतली. तर असे पुठ्ठे लावले काचेला आणि सेलोटेप लावून आहे ना काच व्यवस्थित पॅक केली, जेणेकरून आहे ना ती फुटणार नाही. तर इथं बघा पॅक करून घेताय व्यवस्थित अशी. आणि चारी साईडनी ना पॅक केली, पुठ्ठे ना त्या मापाचे कापून घेतले. आणि कसं असतं ताई ना म्हणजे आपण शिफ्टिंग करतो ना त्यावेळेस हे काचेच्या वस्तू आहे ना फुटतात, म्हणजे बरेचदा असं होतं. तर त्यासाठी ना अशी काळजी घ्यावी लागते. तर आम्ही ना म्हणजे अशी काळजी घेतोच. याआधी शिफ्टिंग केलं तेव्हा कपाट नव्हतं, पण यावेळेस कपाट होतं, तर असं व्यवस्थित पॅक करून घेतलं. तर तुम्ही कशा प्रकारे अशी कपाटाची पॅकिंग करताना काचेची हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण फायदा होईल. तर इथं बघा रेग्युलेटर खोललं, तर हो चालले रेग्युलेटर घेऊन जमा करायला. हां
ओरिजिनल पेपर, रेग्युलेटर, दोन गॅसच्या टाक्या जमा करून द्यायच्या.
हां हे बघा दोन गॅसच्या टाक्या ते सगळं जमा करायचं आहे. ते निघाले आता, आता दहा साडेनऊ वाजले, दहा नाही. तर इथून रिक्षाच केली आहे.
हां हां.
तर आता सगळं हे जमा करतील निघालेत. मी येते खाली कार्ड घेऊन, थांबा.
हे जाळ्या पण घे. हा, ही जाळी अशीच राहू द्या, ढकलून नेता येईल, मी तिथं उचलून घेईल ना.
त्यानंतर इथं आहे ना मी घेतल्या तिखट मिठाच्या दशम्या असतात ना त्या करायला, त्या टिकतात ना दोन तीन दिवस, त्यामुळं त्या करायला घेतल्या. जेणेकरून कसं म्हणजे आता गॅस भेटला लगेच संगमनेरला गेल्यावर तर बरं होईल, आणि जर नाही भेटला तर मग त्या दशम्या आणि त्याच्यासोबत मग असं काही म्हणजे लोणचं चटणी वगैरे असं काही खाता येईल. आणि कसं हॉटेलचं आपण खाऊ शकतो, पण मुलांना कसं ते तिखट लागतं, मग त्यांना घरचं फिक्कं असलं ना ते बरं वाटतं. तर त्यासाठी मी बनवून घेते. आणि या दशम्या आम्हाला आवडतात पण, म्हणजे मी एवढ्या जास्त बनवल्या नव्हत्या, मागे एकदा बनवल्या होत्या तर छान लागल्या होत्या, तर एवढ्या म्हणजे तेव्हा परफेक्ट नव्हत्या झाल्या, तर आता आहे ना ह्या वेळेस एकदम छान झाल्या. तर बघा मी ना साहित्य सगळं सांगते. बाजरीचं पीठ थोडंसं घेतलं, डाळीचं पीठ घेतलं आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलं. थोड्या दशम्या जास्तच केल्या मी, कारण आहे ना तिथं म्हणजे एका ताईंना आहे ना आवडतात त्या दशम्या, तर मग म्हटलं त्यांना पण देऊ, असे आपण इथून जाणार आहे तर मग आपण कसं शेजार धर्म असल्यावर कसं देतो, तर तशाच प्रकारे इथे ना अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली, ती पण टाकली, त्याच्यात थोडी हिरवी मिरची पण टाकली होती, लाल मिरची, धने पावडर, थोडीसं लाल तिखट, मीठ, जिरेपूड आणि कोथिंबीर, पालक टाकला, हे सर्व आहे ना मिक्स करून घेतलं. तर त्यात आहे ना थोडंसं तेल पण टाकलं आणि पीठ आहे ना घट्टसर असं मळून घेतलं. तर ताईंनो पीठ मळताना माझ्याकडून एक चुकी झाली की मी जास्त एकदम पीठ मळलं, तर तसं न करताय ना थोडं थोडं पीठ मळून घ्यायला पाहिजे होतं, जेणेकरून आहे ना पालक असल्यामुळे त्या पिठाला पाणी सुटतं ना, तर ते पाणी सुटून पीठ जास्त पातळ होऊ नये. तर माझं आहे ना नंतर पीठ खूप पातळ झालं होतं. तर तुम्ही असं करू नका, एकदम जास्त पीठ मळून नका ठेवू. मी थोडंसं जास्त पीठ मळले आणि थोडंसं पाच दहा मिनटं त्याला भिजून दिलं आणि पालकमुळं जास्त पाणी सुटलं तर थोडंसं पातळ झालं होतं, तरी पण आहे ना व्यवस्थित अशा दशम्या लाटून घेतल्या. तर दशम्या लाटताना ना त्या पोळीसारख्या पातळ लाटायच्या नाही किंवा पराठ्यांसारख्या ना खूप जाड पण लाटायच्या नाही, थोडा मीडियमच लाटायच्या. आणि तेलाचा वापर आहे ना थोडा जास्त करायचा भाजताना, जेव्हा दशम्यांना आहे ना तेल आपण जास्त वापरतो ना तेव्हाच त्या दशम्या ना टिकतात आणि खायला खूप चवदार लागतात. तर मी ना आता इथं सर्व दशम्या लाटून घेते. आणि ना असं म्हणजे दशम्या लाटता लाटता ना एका मैत्रिणीचा फोन पण आला होता, तर बऱ्याचशा दशम्या ना माझ्या लाटून पण होऊन गेल्या तिच्याशी फोनवर बोलता बोलता. आणि खूप दिवसातून अचानक असं जर म्हणजे मैत्रिणीचा वगैरे फोन आला ना तर आपला खूप वेळ निघून जातो. तसंच माझं झालं, जवळजवळ अर्धा तास मी तिच्याशी बोलत होते. तर इथं बघा थोडंसं नंतर असं जाणवलं की म्हणजे तिखट झा तिखट कमी आहे, तर त्यामुळे ना थोडंसं तिखट मीठ मी टाकून घेतलं अजून आणि ते पीठ आहे ना परत एकदा मळून घेते. तर ताईंनो तुम्ही ना इथून मागच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम आणि प्रतिसाद दिला आणि भरभरून प्रेम केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुम्हाला माझे व्हिडिओ आहे ना आता आवडतात आणि काही चुकी जर झाली ना तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगतात मला. तर असंच आहे ना सांगत चला आणि असंच प्रेम आणि प्रतिसाद देत चला.
आपली फॅमिली आता मोठी होत चालली आहे. तर इथं बघा अहो आहे ना माझ्याशी बोलत होते, चेष्टा मस्त काही करत होते की मैत्रिणीचा एवढा वेळ फोनवर बोलत बसली, असं दुसऱ्याशी नाही बोलत असं तसं. तर त्यांच्याशी असंच बोलता बोलताय ना माझे सर्व पराठे झाले. मग पराठेच म्हणता येईल याला, पालक पराठे. फक्त पराठे आपण म्हणजे बाजरीच्या पिठात करतो ना, तर हे आपण गव्हाच्या पिठात केले. तर इथं अहोंशी पण माझं बोलणं चालू होतं आणि ते दशमी खात होते गरम गरम. कसं गरम गरम असे काही जर बनवलं ना आपण तर खातात बरं का, म्हणजे घरातल्यांना पण आवडतं.
तर ताईंनो इथे ना माझी तिखट मिठाची दशमी ना तयार झाली. तर मी ना या आधी कधीच या दशम्या बनवलेल्या नव्हत्या, पहिल्यांदाच बनवल्या. एकदा मध्यंतरी ना रुईला डब्याला म्हणून पालक होता घरात, तर त्यात सहज असं मिक्स वगैरे करून दिलं होतं आणि खूप छान लागलं होतं. आणि मग तसंच असं रेसिपी वगैरे बघितली तर रेसिपी बघूनच बनवल्या आणि खरंच खूप छान लागतंय, चवीला छान झालेत. फक्त एवढंच आहे की तेल जास्त वापरावं लागतं, तेल जर जास्त वापरलं तरच या दशम्या ना म्हणजे टिकतात. तर आता मी मस्त बनवल्या आणि पोळीपेक्षा थोडीशी जाड बनवली आणि आपला जो पराठा असतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ अशा साईजमध्ये बनवल्या या. तर एवढ्या दशम्या तयार झाल्या. आता थोड्याशा जास्तच बनवल्या, कारण कसं आता रुई आहे म्हटल्यावर कसं थोडंसं इकडे सांड तिकडे सांड होतं आणि कधी जर नसलंच इमर्जन्सीला तर मग कामं येतं, तर त्यासाठी थोड्या जास्तच बनवून ठेवल्या, त्या टिकतात त्यामुळे एवढं काही नाही वाटत. तर चला आता पुढचं आवरायला सुरुवात करायची परत. तर आता आहे ना महत्त्वाचं म्हणजे एक दोन वस्तू घेण्यासाठी डीमार्टला जायचंय, तर जास्त काही नाही, दोन दोनच वस्तू घ्यायच्यात. तर पटकन आवरून घेते. आता घड्याळ पण काढले गेले, किती वाजले दिसत नाही, चार चार तरी वाजलेच असतील आता. तर या दशम्या ना अशाच झाकून ठेवणार आहे, याच्यावरती फक्त असं कपडा टाकून ठेवणार आहे, कारण ह्या गार होऊन द्यायच्या आहे. तर चला ताईंनो आता सर्व काही आवरलं आणि पॅकिंग जवळजवळ सगळी झाली. तर थकल्यावानी पण झाले, चेहरा तर असा पूर्ण सुकल्यासारखाच झालाय माझा. तर आता पटपट पुढचं आवरून घेते आणि पुढं आता काय काय करणार आहे हे सर्व काही तुमच्याशी शेअर करते. चला व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडला तर खरंच लाईक करा.
डीमार्टला जाता जाताय ना एक भंगारचं दुकान लागतं, तर म्हटलं हे भंगार जे आहे ना ते देऊन टाकू, कारण आता एकच दिवस राहिला आणि ते परत तसंच घरात पडून राहील. तर प्लॅस्टिकच्या बॉटल, काही खोके आणि कागद वगैरे होते असे बरेच काही, तरी हे सगळं भंगार द्यायला आता जाणार आहे आम्ही आणि तसंच पुढं डीमार्टला पण जाणार आहे. तर कसं असतं, आपण कितीही घर आवरलं ना तरी पण एकदा म्हणजे जेव्हा दिवाळीच्या वेळेस वगैरे असं काही आवरायला काढतो किंवा शिफ्टिंग असते त्यावेळेस आहे ना काही ना काही भंगार निघतंच. ते कसं काय असा आपल्याला प्रश्न पडतो. पण आपल्या महिलांचं काय होतं, हे लागल ते लागल म्हणून आपण आहे ना घरात वस्तू जपून ठेवतो आणि शेवटी मग त्याचा काहीच उपयोग होत नाही, मग ते आपल्याला भंगारमध्ये द्यावे लागतात. त्यानंतर आहे ना इकडं केंद्रात आलो, तर म्हटलं चार पाच दिवसापासून मी केंद्रात आलेली नाही आहे आणि आपल्या नवीन आयुष्याची नवीन पुढची वाटचाल ही स्वामींच्या आशीर्वादानेच करू. तर म्हटलं आज आहे वेळ, तर आम्ही दर्शनाला आलो. परत दुसऱ्या दिवशी काही वेळ भेटणार नव्हता.
तर इथं मस्त आमचे दर्शन झाले आणि स्वामींच्या केंद्राचं आहे ना काम चालू आहे, त्यामुळं मग म्हणजे स्वामींना असं बाहेरच्या साईडने विराजमान केलेलं आहे. तर इथं आमचे दर्शन झाले आणि पुढे ना रुहीला खायची होती पाणीपुरी, तर पाणीपुरी घेतली, आधी तिच्यासाठी घेतली, मग आहे ना आमच्यासाठी पण घेतली. चव छान वाटली म्हणून घेतली, पण ती नंतरची ना त्यांनी काही व्यवस्थित दिली नव्हती, आधी व्यवस्थित दिली.
तर हाय सर्वांना. तर आता आठ वाजलेले आहेत. डीमार्टमध्ये जाऊन आलो आणि डीमार्टमधून आहे ना जास्त काही घ्यायचं नव्हतं आणि जे महत्त्वाचं घ्यायचं होतं ते तर काही भेटलं नाही, पण दुसऱ्या एक दोन वस्तू आणल्या. तर आहे ना हे सफोलाचे मसाला ओट्स आहे ना ते आणले, कारण रुईला आवडतात, तर छोटे छोटे तीन पॅकेट आणले. मॅगीचं एक मोठं पॅकेट घेऊन आले आणि एक मुरलीची तेल पिशवी, अशा तीन वस्तू आणल्या. अजून एक वस्तू पाहिजे होती पण ती काही भेटली नाही, मग ती स्किप झाली. त्यानंतर आहे ना स्वयंपाक करून घेतला. तर मस्त वालाच्या शेंगाची भाजी केली आहे, रसाभाजी, आणि बाजरीची भाकर टाकली आहे. बाजरीची भाकर एक टाकली आहे कारण नाही सकाळचे दोन तीन पोळ्यांचं पीठ बाकी आहे, तर त्या पोळ्या ना गरम गरम करणार आहे मी, कारण सकाळचं पीठ आहे त्यामुळं. तर आता भाकर टाकून घेतली. आणि इथं बघा सकाळचा शेंगदाण्याचा कूट होता, त्याला मुंग्या होऊन गेल्या, तर आता आता मुंग्या काढायच्या म्हणून तो ताटलीत ओतलाय असा. आणि अहो गेले त्यांच्या मित्राला भेटायला, ॲक्सिडेंट झाला त्यांचा ना, मग भेटायला गेले. तसं तर आम्ही दोघं ना दोन दिवसापूर्वी जाऊन आलो, पण आज परत अहोंना जायचं होतं, मग ते गेले भेटायला, रुईला सोबत घेऊनच गेले. तर म्हणजे कसं रुई गेल्यानंतर माझंही काम पटपट आवरतं. त्यानंतर इकडे बघा आता तिखट दशम्या केल्या होत्या ना, त्याचे भांडे पडलेले आहेत. आता आहे ना भांडे घासून घेते मी. आणि ना आज आहे ना असं इतकं थकल्यावानी झालं ना की आता बोलायला सुद्धा असं दम लागतोय खूप असा. तर हॉलमध्येही दाखवते तुम्हाला, खूप सारं सामान पॅक झालंय. तर ही त्या ताईंची शेगडी आणली होती, तर तिचा काही वापर झाला नाही, मी फक्त रेग्युलेटर खोलून घेतला आणि रेग्युलेटर जोडलं, तर ती आता देऊन यायची त्यांना. बाकीचं सामान पूर्ण असं पॅक झालंय. इकडे गॅलरी पूर्ण रिकामी झाली आहे, फक्त हे टप वगैरे आहेत एवढे. आता जवळजवळ आहे ना सगळं सामान पॅक झालं. तर आता होईपर्यंत आहे ना मी भांडे घासून घेते आणि त्यानंतर भेटते तुम्हाला.
तर ताईंनो अहो आल्यानंतर आहे ना जेवणं झाले, किचनवरचं थोडंसं आवरून झालं आणि इकडं म्हटलं चला आता ह्या टोपल्यांमधला भाजीपाला आहे ना पिशव्यांमध्ये भरून ठेवू. तर सर्व भाजीपाला जे काही असेल ना ते मी आता पिशव्यांमध्ये भरून घेते. तर चला मग या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.